आर्थिक साक्षरता परिचय. Introduction to Financial Literacy. माधुरीला शिलाई मशीन घ्यायचं आहे. त्यासाठी ती पैसे वाचवायचा प्रयत्न करते, पण तिने वाचवलेले पैसे काही ना काही कारणामुळं इतर कामांसाठी खर्च होतात. त्यामुळे तिला मशीन खरेदी करता येत नाहीये. माधुरीनं विचारपूर्वक खर्च केला असता तर तिला ही परिस्थिती बदलता आली असती. आणि म्हणूनच आपण आर्थिक साक्षरतेविषयी माहिती घेऊया. देशाचं चलन किंवा पैसे हे देवाणघेवाणीचं समाजमान्य माध्यम आहे. पैशाने आपण सामान तसंच विविध सेवा मिळवू शकतो किंवा बिलही भरू शकतो. दुसऱ्या बाजूला अर्थ किंवा वित्त या संकल्पनेमध्ये पैशांशी संबंधित सर्व गोष्टींचा समावेश होतो. उदाहरणार्थ पैशांचे नियोजन, पैसे मिळवणे आणि पैशाविषयी माहिती घेणे. आर्थिक साक्षरता म्हणजेच इंग्रजीत फायनान्शियल लिटरसी ही अशी क्षमता आहे ज्याद्वारे संपत्तीचे सर्व पैलू समजून घेता येतात आणि पैशांशी संबंधित व्यावहारिक कौशल्य विकसित होते. सोप्या शब्दात सांगायचं तर पैशासंबंधी सगळी माहिती मिळते आणि पैसे विचारपूर्वक कसे वापरायचे हे समजतं. आर्थिक साक्षरतेसाठी एखाद्या व्यक्तीकडे कोणत्या प्रकारची माहिती असणं आवश्यक आहे? उत्पन्न म्हणजेच इन्कम आणि खर्च म्हणजेच एक्सपेंडिचर यांचं संतुलन ठेवणं ही यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर बजेट, बचत आणि योग्य गुंतवणूक म्हणजेच इन्व्हेस्टमेंट यासंबंधी माहिती असली पाहिजे. पण आर्थिक साक्षरतेची काय गरज आहे? 1. योग्य निर्णय घेण्याची क्षमता. आर्थिक साक्षरतेमुळे आपल्याला स्वतःच्या पैशांसंबंधी योग्य निर्णय घ्यायला मदत होते. पैशांची बचत करणं आणि पैशांची आवक वाढवणं हे शिकता येतं. स्वतःचे पैसे सुरक्षित ठेवण्याचे पर्याय समजतात. तसंच कर्जात कसं अडकायचं नाही किंवा गुंतवणुकीचे चुकीचे मार्ग कसे टाळायचे याविषयी माहिती मिळते. 2. भविष्यातील नियोजन. आर्थिक साक्षरतेच्या माध्यमातून तुम्ही भविष्यकाळातील खर्चाचं नियोजन आणि घर खरेदी, शिक्षण किंवा निवृत्ती या साऱ्यांसाठी पैशांची बचत करणं देखील शिकू शकता. 3. आयुष्यात घडणाऱ्या बदलांचा सामना करणं. आर्थिक साक्षरतेच्या मदतीनं तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या बदलांचा तुम्ही योग्य प्रकारे सामना करू शकता.
उदाहरणार्थ नवीन नोकरी, कुटुंब साकार करणं किंवा अनपेक्षित खर्च. 4. आत्मविश्वास. पैशांसंबंधित मुद्दे नीट समजल्यामुळे एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो. पगाराशी संबंधित वाटाघाटी असो किंवा खर्चांचं नियोजन, आर्थिक साक्षरतेमुळं आयुष्य तणावविरहित होतं. हा कोर्स म्हणजेच आर्थिक साक्षरतेच्या दिशेनं तुमचं पहिलं पाऊल आहे. या कोर्समध्ये तुम्ही पुढील गोष्टी शिकणार आहात. 1. पैसे ही संकल्पना आणि योग्य आर्थिक सवयी. 2. आर्थिकदृष्ट्या सुरक्षित भविष्याचं नियोजन आणि त्याचं महत्त्व. 3. उत्पन्नाचं व्यवस्थापन, खर्चाची माहिती आणि गुंतवणुकीची सुरुवात याविषयी सर्व मूलभूत पद्धतीची माहिती. तुम्ही कमवत असाल किंवा नसाल, आर्थिक साक्षरता प्रत्येकासाठी आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या सुरक्षित भविष्यासाठी स्वतःला सक्षम बनवा. आजच नाव नोंदणी करा.